मित्रांनो, शेवगा या बागामध्ये पूर्णपणे व्यवस्थित काय नियोजन असावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आजपासून अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा आपला जो मुख्य टॉपिक आहे तो टॉपिक म्हणजे असा की शेवगा लागवड करत असताना शेवगातील दोन झाडातील अंतर किती असावं, त्याचबरोबर आतमध्ये जर आपल्याला ट्रॅक्टरचा वापर करायचा असेल, त्याच्यामध्ये स्प्रे करण्यासाठी असो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला माल काढण्यासाठी ट्रॅक्टरचा जर वापर करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये मधलं अंतर किती ठेवावं, त्याचबरोबर ड्रिपरसाठी आपण जे लाईन वापरलेली आहे, ठिबक सिंचनसाठी जी आपण नळी वापरली आहे ती कोणती नळी वापरावी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर ड्रिपर वापरत असताना ताशी किती लिटर पाणी देणारं जे ड्रिपर आहे ते ड्रिपर असावं. तर मित्रांनो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यात आधी मित्रांनो, हा जो तुम्ही शेवग्याचा प्लॉट बघत आहात हा पूर्णपणे माझा आहे. याच्यामध्ये दोन झाडाचं अंतर तुम्ही बघू शकतात, मधला जो पेस आहे तो पूर्णपणे व्यवस्थित बघू शकता. त्याचबरोबर आत्ताच आमच्याकडं 15-20 दिवसापूर्वी पाऊस येऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 14 डिसेंबर. आम्ही राहतो नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये एकदा पाऊस पडून गेला, त्यामुळे मित्रांनो जे आधीची सेटिंग वगैरे होती ती थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता ती राहिलेली आहे. परंतु याच्यामध्ये बऱ्याचशा ज्यावेळेस तो पाऊस पडला त्या पावसामध्ये बरीचशी फुलगळ वगैरे झाली, परंतु आम्ही स्प्रे वगैरे घेऊन त्याला व्यवस्थितपणे कंट्रोल केलं आहे. त्याला नवीन सेटिंग देखील आलेली आहे, त्याच्यामध्ये फ्लोरिंग देखील जबरदस्त प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आजचा आपला जो मेन टॉपिक आहे तो टॉपिक म्हणजे लागवड. लागवड करत असताना मित्रांनो दोन झाडातील जे अंतर आहे ते अंतर जास्तीत जास्त 5 फुटापासून 6 फुटापर्यंत तुम्ही अंतर ठेवू शकता. हे 5 ते 6 फुटाचं अंतर ठेवल्यानंतर झाड व्यवस्थित डेव्हलप होणार आहे, त्याच्यामध्ये माल देखील चांगल्या प्रकारे निघणार आहे. त्यामुळे हे अंतर अत्यंत महत्त्वाचं आहे, हे अंतर व्यवस्थित ठेवा. जर मित्रांनो 5 फुटापेक्षा जास्त जर अंतर तुम्ही ठेवलं तर त्याच्यामध्ये झाडांची संख्या कमी बसत असते. झाडांची संख्या कमी बसल्यामुळे परिणामी उत्पन्नावर मोठ्या प्रमाणावर घट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लागवड करत असताना साधारणतः दोन झाडातील अंतर 5 फुटच ठेवा, ते योग्य असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे मधलं अंतर आहे त्याच्यामध्ये ट्रॅक्टर आपण फिरण्यासाठी वापरणार आहोत, माल काढण्यासाठी असेल किंवा स्प्रेसाठी असेल. मी जे ट्रॅक्टर वापरतो मित्रांनो ते आहे जुनं स्वराज 724 FE, हे किर्लोस्कर इंजिनमध्ये उपलब्ध होतं त्यावेळेस. ते जुनं ट्रॅक्टर मी स्प्रेसाठी याच्यामध्ये वापर करत असतो, पूर्णपणे आतमध्ये जात असतं. तर मग मित्रांनो, या जे दोन झाडं आहेत, या दोन झाडातील हे जे अंतर आहे ते अंतर 14 फूट मी ठेवलेलं आहे. 14 फूट याकरता की हे ज्या पद्धतीने तुम्ही बघू शकता की हे जी फांदी आलेली आहे, ही फांदीला माल लागल्यानंतर ही आतमध्ये आली. बऱ्याचदा आम्ही फांद्या बांधण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
फांद्या देखील बांधलेल्या आहेत, तरी देखील मित्रांनो त्याला एकदा जर सेटिंग झाली, सेटिंगचं वजन जर वाढलं तर ॲटोमॅटिक त्या फांद्या खाली येत असतात. त्यामुळे 14 फुटाचं अंतर मी तुम्हाला सांगतोय, ते 14 फुटाचंच अंतर तुम्ही पण ठेवा. मित्रांनो, शेवगा लागवड करत असताना बांधापासून झाड किती आतमध्ये घ्यावं की जेणेकरून या साईडने असं ट्रॅक्टर फिरून दुसऱ्या साईडला जाईल. तर हे लक्षात ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांधापासून जास्तीत जास्त 10 फूट किंवा 12 फुटापर्यंत तुम्ही आतमध्ये झाड लावा, जेणेकरून एका साईडने ट्रॅक्टर व्यवस्थित फिरेल किंवा ट्रॅक्टरचा व्यवस्थित टर्न बसेल. अशाच पद्धतीने आतमध्ये झाड घ्या, उगाच लईमध्ये घेऊ नका. जर ट्रॅक्टर फिरवायचं असेल तर साईडला व्यवस्थित फिरण्यासाठी जागा असणं गरजेचं आहे. जर जागा कमी असली तर बघा मित्रांनो, थोडंसं अंतर माझ्यापासून 8 फूट ठेवलं गेलेलं आहे, काही ठिकाणी 10 फूट झालं. थोडासा शेत जे आहे ते तिरपं होतं, त्यामुळे काही ठिकाणी रस्ता कमी ठेवला गेला आहे. ही चुकी तुम्ही करू नका, कारण की तुम्ही बघू शकता ही जी फाटी आहे या फांदीला ज्यावेळेस माल वगैरे लागेल ना त्यावेळेस ही पूर्णपणे रस्त्यावर येणार आहे. आणि ज्यावेळेस आपलं ट्रॅक्टर स्प्रे करत असताना फिरल किंवा माल काढत असताना जर फिरलं तर या ज्या फांद्या असतात या बऱ्याचदा मुडून पडत असतात. तुम्हाला माहिती आहे शेवगा किती मजबूत येतो किंवा कसा येतो, त्या हिशोबाने तुम्ही थोडंसं अंतर ठेवा. ही थोडीशी चुकी झालेली आहे माझ्यापासून. तुम्ही बघा, नवीन लावत असाल तर साधारणतः 10 ते 12 फूट आतमध्येच झाड घ्या. तर मग मित्रांनो, हा जो बाग आहे हा बाग 18 महिन्याचा जरी झालेला असला तर यापूर्वी जुना माझ्याकडे 7.5-8 वर्षापूर्वीचा पण बाग आहे. हा नवीन बाग झाला. जास्तीत जास्त कालावधीसाठी आपण हा बाग ठेवत असतो, त्यामुळे जेवढी चांगली आपण ठिबक सिंचनासाठी नळी वापरत आहोत ही चांगली वापरणं गरजेचं आहे. उगाच लोकल क्वालिटीची वापरत बसू नका, कारण की आपल्याला जर नाही शेवगा तर इतर पिकासाठी देखील आपण तिचा वापर करू शकतो. ही जी मी नळी वापरली आहे ही जैन कंपनीची नळी वापरलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही नळी अत्यंत मजबूत आहे, त्यामुळे जास्त दिवसापर्यंत टिकू शकते. त्याचबरोबर हिला जे मी ड्रिपर वापरलं आहे, ड्रिपर हे ताशी 30 लिटर पाणी झाडाला देत असतं, त्यामुळे तुम्ही ताशी 30 लिटरचं जे ड्रिपर आहे ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे पाणी व्यवस्थित जात असतं. त्याच्या पाणी जेवढं झाडाला लागेल, जेवढं पुरेसं पाणी आहे तेवढं ताशी 30 लिटर याच्यामध्ये व्यवस्थितपणे जातं. झाडाची तुम्ही कपॅसिटी बघू शकतात. नुसतंच ड्रिपर लावलं आहे म्हणून लावलेलं नाही आहे, त्याचा चांगला रिझल्ट आहे. दोन झाडांच्या मध्ये एक व्यवस्थित ड्रिपर लावा. उगाच काही शेतकऱ्यांचे मी शेवग्याचे बाग बघितले तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अशा काही चुका केल्या आहेत की ड्रिपर लावताना डायरेक्ट झाडाच्या बुडावर तुम्ही ड्रिपर लावू नका. झाडाच्या बुडावर ड्रिपर लावल्यामुळे मित्रांनो काय होतं की ज्यावेळेस फंगल इन्फेक्शन होतं, म्हणजे ज्यावेळेस बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो, हा डायरेक्ट बुडावर होत असतो. किडींचा देखील प्रादुर्भाव बुडावर होत असतो. त्यामुळे तुम्ही काय करा की ड्रिपर हे दोघं झाडांच्या सारख्या अंतराच्या मध्ये, म्हणजेच आपण जे 5 फुटाचं अंतर असेल तर 2.5 फुटावर लावा, 6 फुटाचं अंतर असेल तर 3 फुटावर तुम्ही ड्रिपर घ्या.
3 फुटावर ड्रिपर दिल्यामुळे चांगल्या प्रकारे हा एक बेनिफिट होणार आहे. आणि उगाच झाडाच्या बुडावर तुम्ही कुठलंही फळबाग जर लावायचं असेल किंवा इतर काही बागा लावायच्या असतील तर झाडाच्या बुडावर ड्रिपर लावत बसू नका. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की याच्यामध्ये शेवगा लागवड करत असताना नक्की कोणत्या ऋतूत करावी? उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, या तिघांपैकी कोणता ऋतू बेटर असू शकतो लागवडीसाठी? तर याच्यामध्ये मित्रांनो तुमची जमीन, त्याचबरोबर आलेला पाऊस हा जर व्यवस्थित पद्धतीने आपण जर लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही हिवाळा असेल, तुमच्याकडं पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर उन्हाळा असेल, त्याचबरोबर पावसाळा असेल, या तिघीही ऋतूंमध्ये तुम्ही केव्हाही शेवग्याची लागवड करू शकतात. आणि जर तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.